बीजेपीला मला वाटतं जे काही एवढं मोठं यश मिळालं हे पहिले वेळेसच असेल. तुमचाही विजय झालाय, काय पहिली प्रतिक्रिया असेल?
आनंद आहे की भारतीय जनता पार्टीची सुरुवात जी आम्ही प्रवेश केल्यानंतरची पंधरा नगरसेवक निवडून येणं म्हणजे एक चांगली सुरुवात आहे असं आमचं मत आहे. आणि सगळ्या मतदारांचं ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवला त्यांचं आभार मानते.
काही खुशी कमी गम, कारण की नगराध्यक्षपद थोडक्यात गेलं,
हां, गम जास्त आहे कारण त्या सीटची अपेक्षा आम्हाला होती की ती सीट येईल, कारण आपण नेहमीच आमच्याकडून असा प्रयत्न असतो की एक सुशिक्षित चांगला उमेदवार, चांगल्या प्रतिमेचा उमेदवार आम्ही देतो, परंतु माहिती नाही प्रत्येक वेळेस जातीवाद म्हणता येईल तो आडवा येतो आणि एक चांगला उमेदवार आपण गमावतो, तर परत तीच हिस्ट्री रिपीट झाली असं करू शकतो.
अपेक्षित यश होतं हे
कुठलं
हे आज मिळाले.
भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक येणं हे अपेक्षित होतं, अजून काही जास्त आलं असेल तर चांगलं झालं असतं, पण नगर अध्यक्षाचा जो कॅन्डिडेट पडला ते अनपेक्षित होतं.
पण आठ फेरीपर्यंत जर पाहिलं तर खूप चांगली मुसंडी होती.
मी तेच म्हणते ना, त्याच्यावरून तुम्ही आता ओळखा, भारतीय बीड बीडच्या जनतेने ओळखावा की आता कुठे काय चुकलं जातंय, प्रत्येक वेळेस कुठे चूक होती आपली, कुठे कल जातोय आणि कशाला प्राधान्य दिलं जातंय. एक व्यक्ती एक उमेदवार म्हणून कधी आपण पाहणार आहोत का एखाद्या उमेदवाराकडे, कामाचं त्याचं काम करण्याची पद्धत, पुढे ते काय काम करू शकेल, हे जोपर्यंत बीडच्या लक्षात येणार नाही तोपर्यंत अशीच रिझल्ट आहे.
तर आता नगरपालिकेत तुम्ही सुद्धा गेलाय, कसं असणार आहे कामकाज?
आम्ही आमच्या प्रभाग तसेच बाकीचेही प्रभाग जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आले त्या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास कसा करता येईल, आदरणीय पंकजाताई आणि आपले वरती सरकार आपलं आहे तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला प्रभागामध्ये जसं जितका जास्त विकास करता येईल त्याचा आमचा प्रयत्न आहे.
तुमचे सुद्धा खूप मोठ्या फरकाने उमेदवार निवडून आलेले आहेत आणि मतदारांनी तुम्हालाही चांगली पसंती दिली, मतदारांना काय?
मतदारांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, कारण पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीला एवढं मोठ्या प्रमाणात यश आपण मिळवून दिलं आणि आमच्यावर विश्वास ठेवला आणि या विश्वासाला मी अजिबात तडा जाऊ देणार नाही. बरेच जण नाराजही झालं कारण काही उमेदवार आमचे अक्षरशः पाच मत नव्वद मत असे पडले, तर तिथेही आमचं जास्त लक्ष असेल.
बरं, आता सत्तेचं कसं गणित राहील, काही केलंय?
गणित आता आमच्या डोक्यात तर चालूच असतात, पण सगळं सांगता नाही येणार इथे. <laughs>
धन्यवाद, तुमच्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपल्यासोबत जे काही बीजेपीचे विजयी उमेदवार आहेत ते होते. तर आता जे काही राजकीय गणित आहेत काही सांगता येत नाहीत आणि जे विकासाच्या अनुषंगाने कामकाज करणार असल्याचंही त्यांनी मत व्यक्त केले. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे, बीड.